रविवार दिनांक 2 मार्च रोजी निंबळक येथील किराणा दुकानदार संदीप कोतकर आणि त्यांच्या भावांवर झालेल्या हल्ल्यातील सर्व आरोपींना पकडण्यात पोलिसांना यश आलं असून सर्व 12 आरोपींना पोलिसांनी बेड्या ठोकल्यात. आरोपींनी हल्ल्यात तलवार, लोखंडी रॉड, लोखंडी घण, लाकडी दांडक्यांचा वापर केला होता. तसेच फिर्यादी संदीप कोतकर यांचं किराणा दुकान पेटवून दिलं होतं. जमावबंदीचा आदेश जुगारून झुंडीने दहशत पसरवण्याचा प्रयत्नही या जमावाने केला होता. सदर गुन्ह्याचं गांभीर्य लक्षात घेऊन police अधीक्षक राकेश ओला यांनी पोलिसांना त्वरित तपासाचे आदेश दिले होते. त्यानुसार संतोष रघुनाथ धोत्रे, मट्टस उर्फ अजय सोमनाथ गुळवे, अमोल गोरख आव्हाड, विशाल भाऊसाहेब पाटोळे, सुधीर प्रदीप दळवी, आबा उर्फ राहुल नाथा गोरे, तुषार लहानू पानसरे, अक्षय बाळासाहेब ठुबे, यश सुनील सरोदे उर्फ प्रेम, सूरज अरविंद भिंगारदिवे उर्फ खंडू, करण गौतम अवताडे, शरद जगन पाटोळे अशी आरोपींची नावे असून त्यांना सावेडी, नागापूर, बोल्हेगाव येथून ताब्यात घेण्यात आलं असून आरोपींनी गुन्ह्याची कबुली दिली आहे. सदर कारवाई police अधीक्षक राकेश ओला, अप्पर police अधीक्षक प्रशांत खैरे, उपविभागीय police अधिकारी ग्रामीण संपतराव भोसले यांच्या मार्गदर्शनाखाली झाली असून सहाय्यक police निरीक्षक Manik Chaudhari, Vinod Pardeshi, Manoj Mondhe, Vikas Jadhav, Devidas Bhalerao, police head constable Ugal Mugle, Sabir Shaikh, Raju Sudrik, Nandkishor Sangle, police head constable Chaudhari, Kaware, Chavan, Pitale, Mhaske, Thorat, Nehul, Dudhal, Mahesh Borude, Palve, Adhav, Kishor Jadhav, Navnath Dahiphale, Deshmukh, Rathod, Shinde, Dhumal, Sanap, More, Sherkar, Vanjari तसेच police constable Rahul Gundu, Nitin Shinde यांच्या पथकाने ही कारवाई केली. प्रतिनिधी दीपक कासवा, अहिल्यानगर.